थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा? तुमच्या कुठल्या अधिकाऱ्याने तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
PSI Khan sir.
कोण लावले PSI खानला?
Khan Khan PSI.
त्याला जोपर्यंत येत नाही याला सोडायचं नाही.
Sir, हा कोण आहे सर?
काय कोण काय, तुम्ही तुमची ओळख सांगा. बसा
मी SB special branch.
बसा बसा बसा. यांना चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल इथे. बसा, चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशन? पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आले. तुम्ही कुठे बसलेले होता?
कुठे सर? नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB ब्रँचमध्ये वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये, वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
कुठे? हां, ठीक आहे. तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो.
तुम्ही कसे आलात? मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार.
ते
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या पण तुम्ही चोरल्या.
पत्रकार परिषद नाही, ते बोलले पत्रकार परिषद नाही.
तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? एवढी हिंमत पोलिसाची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर, फक्त ते रेकॉर्डिंग.
काय केलं तुम्ही येऊन? अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
फक्त पत्रकार परिषद मी काय मत माझं.
अहो अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलंय
तसं काय नाही.
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे की नाही? मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजा? काय काय पद्धती? ते खानला फोन लाव.
हो, लावतो ना.
लावलं ना.
तुम्ही असं करत जाऊ नका. तुम्ही आज सरकारला मोठ्या अडचणीत आणलंय, छोटी गोष्ट नाही आहे.
नाही सर, नाही सर, ते पत्रकार परिषद आहे बाई, बाकी
अहो
अरे पत्र तुम्हाला
काय.
असं कसं काय?
बोलवलेलं का? तुम्ही पत्रकार आहात?
आम्हाला फक्त तिकडे जायला सांगितलं.
अहो पण कसं
बाकी
असं थोडी असता.
काय, कोणाच्या घरात असं तुम्ही शांतपणाने शांत मागे उभे राहून मग शूटिंग काढताय, चालतं काय?
तुम्ही पत्रकार आहात का?
काय बोलायचं तुम्हाला लोकांना
नाही, ते काय म्हटलंय तेवढंच फक्त, बाकी
यार? अहो पण कसं काय, माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही? उद्या सांगते त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या.
नाही, तसं नाही, तेवढं नाही.
अरे अरे, असं
फक्त पत्रकार
मला विचारा, कोण साधा आदमी आहे यार.
करणार?
फक्त सर पत्रकार परिषद, बाकी दुसरं काय
नाही नाही. अरे
अहो असं
नाही.
पण
नाही, पण माझी पत्रकार माझ्या घरापर्यंत. हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, रेस्ट हाऊसमध्ये आहे तर तुम्ही येऊन उभे राहा, माझ्या घरात पत्रकार परिषद आहे. आज तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं करून टाकलं की कसा वॉच ठेवला जातोय.
हा, नमस्कार मॅडम, मी पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात, आव्हाड साहेब त्यांच्याशी.
कोणाशी?
आव्हाड साहेब बोलतात आहे. हां.
तुम्हीच पाठवलंय ना?
मॅडम, तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती घे ना.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना. त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना, अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून. आमच्यावर कसले वॉच ठेवता? अहो पकडले गेले ना ते, तसे नाही काय? माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही पोलिसांनी कोणी पकडलं रे?
नाही, त्यांनी सांगितलं आपल्याला.
आपल्यातला नाही, पत्रकारांनी
आपलं सांगितलं.
असं हे काय चालू आहे म्हणजे काय? आणि मी यांना सोडणार नाही. तुमचा जोपर्यंत सिनियर DCP येत नाही SBचा, तोपर्यंत यांना मी सोडणार नाही. भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा, DCPला, असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा. तुमचे कोण DCP आहे त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं. तुम्ही काय बोलू नका, शांत राहा.
रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग ह्याच्यामध्ये आहे.
अरे काय आपण काय चोरी केली काय?
रेकॉर्डिंग सर्व पूर्ण दुनियाला समजेल आता.
अरे आपण आपल्या घरात बसलोय.
रेकॉर्डिंग तुम्ही कशाला रेकॉर्डिंग केली? हे
नाही, पण
अरे पण बरोबर नाही.
पूर्ण महाराष्ट्राला
अहो पण निवतकर, अहो निवतकर त्या वरिष्ठांना सांगा, उद्या तुम्ही आम्हाला, उद्या समजा इथे पोरं आहे आणि अनोळखी म्हणून तुम्हाला मारलं तर काय
नाही, आम्हाला ते वरिष्ठ बोलतात ना की सर.
मारलं तर काय करणार?
कराल?
नाही, मी माझा परिचय.
तुम्हाला.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।